विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार दोन हजार चोवीसचे मानकरी आहेत बाळासाहेब पाठक. बाळासाहेब पाठक अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून संघर्ष करत बाळासाहेब पाठक यांची वाटचाल सुरू झाली. श्रमिक एस एम एच्या माध्यमातून रिक्षा चालक मालक, टेम्पो चालक मालक, छोटे मोठे उद्योजक, दुकानदार यांच्या संघटना उभ्या करून त्यांना एक धैर्य प्राप्त करून दिलंय. मितभाषी स्वभाव असणाऱ्या बाळासाहेबांचे नाशिक जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात मैत्रीपूर्ण नात्याचे जाळे पसरले आहे. बाळासाहेब पाठक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचे काम नाशिकच नव्हे तर महाराष्ट्रात अविरतपणे सुरू आहे. म्हणून नाशिक लोकल वृत्तपत्र समुदायाने बाळासाहेब पाठक यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार येत्या नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी देण्याचे ठरवले आहे. अशा सामाजिक कार्यकर्त्याची आज समाजाला नितांत गरज आहे.